अर्पिता माझी जान, ठेवी तो तिचा मान. काय का अर्पिता?
अं, ती काय मला माहित नाही.
हा.
पण ऐका की ही काय सांगा बरं दिसतंय तुम्हाला?
हा, मला दिसत नाही असं कुठं आहे का? ती एवढी मोठी दिसती गुंडी.
गुंडी आहे ना?
हा.
मग हिला काय काम नाही, टाकून देऊ हिला.
अगं अर्पिता, कुठलीही गोष्ट टाकून देत जाऊ नको. कुठलीही वस्तू जपून ठेवत जा, कुठं नाही कुठं कामाला येते आपल्याला, कळालं का?
अहो देव टाकून काय कशाला उगं इथं तिथं ठेवायचं, पडल इथं तिथं उगं.
तसं नाही का अर्पिता, ती गुंडी शर्टाला आपल्याला वापर वापरू शकतो पुन्हा, किंवा कशाला तरी कामाला येईल, कुठंतरी खिशाला वापरायला येईल, बरोबर का?
कशाला कशी लागते गुंडी?
अगं ती तसला ड्रेस असतंय स्टाईलचा, कळालं का?
हम्म.
नव्या फॅशनेबल ड्रेस असतंय ती. ती वरनं टाकलं का आणि गुंडी बसवली का की मोबाईल पडत नाही त्यातनं, कळालं का? त्याच्यामुळं हरेक कामाला गुंडी येते. तुला सांगतो म्हणून तू ऐकत जा, कळालं का?
हा हा.
मग गुंडी नीट जपून ठेवत जा, आपल्याला कुठं नाही कुठं कामाला येते, बरोबर का?